भोली सुरत दिल के खोटे हे गाणं आठवल्यानंतर आपल्याला काय आठवतं? Bhagwan Dada आणि त्यांचा हसरा चेहरा आपोआपच आपल्या डोळ्यांसमोर येतो, नाही का? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ऐकताय ना आमच्या कथा? ऐकायलाच हव्यात, कारण आम्ही तुमच्यासमोर एक सुवर्णमयी इतिहास उभा करत असतो, एक सुंदर माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो आणि म्हणूनच आमच्या चॅनेलच्या कथा तुम्ही नक्कीच ऐकायला हव्यात. वळूयात भगवान दादांकडे. भगवान आबाजी पालव यांचा जन्म 1 ऑगस्ट 1913 साली झाला. Bhagwan Dada यांचे वडील गिरणी कामगार होते. सिनेमात यायच्या आधी वडिलांप्रमाणे भगवान दादासुद्धा काही काळ मिलमध्ये कामाला होते. सुरुवातीच्या काळात त्यांनी मोलमजुरी केली, मात्र अभिनयातील त्यांची रुची कमी झाली नाही. अभिनयाची त्यांना लहानपणापासूनच आवड होती. सिनेमाचं वेड एवढं की इयत्ता चौथीतच त्यांनी शाळा सोडली. शाळेला दांडी मारून ते सिनेमा पाहायला जायचे आणि वडिलांचा मारही खायचे. कारकिर्दीच्या सुरुवातीला त्यांनी मूकपटातल्या छोट्या मोठ्या भूमिकांमधून काम केलं. रापलेल्या चेहऱ्याच्या, बटबटीत डोळ्यांच्या, पहलवानी शरीर यष्टीच्या भगवानदादांची हिंदी चित्रपटसृष्टी त्यांनी गाजवून सोडली. त्यांना कुस्तीची आवड होती. त्यांच्या शरीरयष्टीला साजेशी भूमिका त्यांना क्रिमिनल या मूकपटात मिळाली. विलक्षण बोलका चेहरा, अफाट विनोदबुद्धी यामुळे त्यांना काही सामाजिक चित्रपटातून सुद्धा चांगल्या भूमिका मिळाल्या. अलबेला या सुपर डुपर हिंदी हिट चित्रपटाशिवाय चोरी चोरी, झनक झनक पायल बाजे हे त्यांचे खूप गाजलेले चित्रपट. Bhagwan Dada त्यांच्या खास नृत्यशैलीसाठी प्रसिद्ध होते. खांदे उडवत, हातापायांची माफक हालचाल करत खास Bhagwan Dada शैलीतली त्यांची गाणी जबरदस्त लोकप्रिय होती. 1938च्या बहादूर किसान या आपल्या पहिल्या चित्रपटातून त्यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून सुरुवात केली. 1938 ते 1949 या दरम्यान त्यांनी पीठातल्या प्रेक्षकांसाठी अनेक लो बजेट ॲक्शन आणि स्टंटपटांची निर्मिती केली. कामगार वर्गातल्या प्रेक्षकांकडून या चित्रपटांना तुफान प्रतिसाद मिळाला. 1941 साली त्यांनी वनमोहिनी या जबरदस्त गाजलेल्या तामिळ चित्रपटाची निर्मिती केली. 1947 साली त्यांनी चेंबूर येथे आपला जागृती स्टुडिओ उभा केला. 1943 सालच्या या एका चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळी भगवानदादांनी चित्रपट अभिनेत्री ललिता पवार यांना एवढ्या जोराची कानाखाली मारली की त्यांच्या डोळ्यात कायमचा दृष्टीदोष निर्माण झाला आणि त्यांची कारकीर्द नायिकेच्या ट्रॅकवरून खलनायिकेच्या ट्रॅकवर वळली. 1951 साली त्यांनी अलबेला या चित्रपटाची निर्मिती केली. Bhagwan Dada, गीताबाली ही जोडी आणि सी रामचंद्र यांचं संगीत यांनी या चित्रपटातून इतिहास निर्माण केला. शोला जो भडके हे अलबेला चित्रपटातील गाणं तुफान गाजलं.
Albela चित्रपटातील गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. 1953 साली Bhagwan Dada गीताबाली या जोडीचा झमेला हा चित्रपट प्रदर्शित झाला, पण अलबेला एवढं यश हा चित्रपट मिळवूच शकला नाही. तसेच 1956 सालचा भागमभाग हा चित्रपट खूप छान विनोदी चित्रपट होता आणि बॉक्स ऑफिसरवर सुद्धा तो फारसं यश मात्र मिळवू शकला नाही. किशोर कुमार या चित्रपटात नायकाच्या भूमिकेत होते. किशोर कुमार शशिकला या जोडीचा हा चित्रपट अपेक्षे एवढा चाललाच नाही. भगवान दादांची सुद्धा या चित्रपटात भूमिका होती. कारकिर्दीच्या शिखरावर असताना जुहू बीचवर भगवान दादांचा 25 खोल्यांचा बंगला होता. त्यांच्याकडे प्रत्येक वारासाठी वेगवेगळ्या अशा 7 अलिशान गाड्यांचा ताफा होता. 1934 ते 1942 या काळात ज्या नटाचं आयुष्य एवढं बहारदार असं ठरलं, ज्या कारकिर्दीमुळे ते Bhagwan Dada म्हणून ओळखले जाऊ लागले, पुढे त्याच माणसाने हसते रहना या सिनेमासाठी आपली जमापुंजी पणाला लावली. किशोर कुमार यांना अभिनेता म्हणून या सिनेमासाठी साईन करणं ही त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक झाली. किशोर कुमारच्या वेगवेगळ्या नखऱ्यांमुळे हा सिनेमा 6 रिळांपेक्षा पुढे जाऊच शकला नाही आणि नंतर ती रिळही डब्यात गेली. तर दुसरीकडे दुर्दैवाचे दशावतार पाहणं हेच Bhagwan Dada यांच्या नशिबात आले. आपला बंगला, गाड्या सर्व काही भगवानदादांना विकावं लागलं. काय मिळतील त्या भूमिका त्यांना स्वीकाराव्या लागल्या. एक काळ गाजवलेला आणि गाडी, बंगले, स्टुडिओचं ऐश्वर उपभोगलेल्या या हरहुन्नरी कलाकाराचा शेवट दादरच्या चाळीतल्या 2 खोल्यांमध्ये झाला. 4 फेब्रुवारी 2002 रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपल्या निखळ विनोदी अभिनयाने कायम प्रेक्षकांना रिझवणाऱ्या या आनंदी कलाकाराचा शेवट मात्र अत्यंत करुण झाला. Bhagwan Dada त्यांच्या खास गाण्यांसाठी, तितक्याच उत्तम नृत्यासाठी प्रेक्षकांच्या मनात कायमचं घर करून गेले. कियामा मोशन पिक्चर्स निर्मित आणि शेखर सरतांडेल दिग्दर्शित मंगलमूर्ती फिल्म्सच्या भगवानदादांच्या जीवनावर आधारित एक अलबेला 2016 या साली प्रदर्शित झाला. या चित्रपटात भगवानदादांची भूमिका अभिनेते मंगेश देसाई यांनी केली आहे आणि विद्या बालन यांनी पहिल्याच मराठी चित्रपटात प्रसिद्ध अभिनेत्री गीता बालीची भूमिका साकारली आहे. भगवानदादांना आदरपूर्वक श्रद्धांजली.